या ठिकाणी आमचे वर्गमित्र भरतजी गीते यांच्या सत्कार प्रसंगी खरं म्हणजे भरतजी आणि आपल्या परळीकरांचा संवाद याच्यामध्ये मी फार वेळ घेणार नाही, परंतु भरतचं कार्य आणि भरतचा आमच्या शाळेकरी मित्रांसोबत राहिलेला संवाद कसा होता याविषयी मी दोन तीन मिनिटांमध्ये एक प्रकाश पाडणार आहे. खरं म्हणजे शाळेच्या प्रवासामध्येच भरतचं नेतृत्व गुण आम्हाला दिसलं होतं. शाळेमध्ये जेव्हा स्कूल डे असतो तेव्हा त्या काळात एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचमध्ये भरतनी शाळे सरस्वती विद्यालयाचं मुख्याध्यापकपद मला वाटतं त्या काळात भूषवलं होतं आणि त्या काळात भरतचे नेतृत्व गुण ही परळीकरांना सुरुवात तिथून सुरुवात झालेली होती. आता भरतजीबद्दल सांगायचं झालं, मनाचा मोठेपणा माणसाच्या किती असावा. आम्ही जेव्हा भरतजीला भैयाजी आणि आम्ही संपर्क केला आणि भरतजीला विनंती केली की आपल्या परळीचं सध्या मीडियामध्ये फार बदनामी चालू आहे आणि परळीमध्ये गुणवत्ता आहे यासाठी आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, तुमचा सत्कार सन्मान करायचा आहे. भरतजींनी एकाच वाक्यात सांगितलं, माझा सत्कार नको, माझा सन्मान नको, जर तुम्हाला ठेवायचाच असेल तर माझा परळीकरांसोबत संवाद ठेवा. आणि आज या बाजीरावच्या माध्यमातून त्या संवादरूपी कार्यक्रमाचं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि मला एक कौतुकानं सांगावंसं वाटतं की परळी हे शहर जसं राजकीयदृष्ट्या स्वर्गवासी मुंडे साहेबाच्या माध्यमातून, त्यानंतर पंकजाताई मुंडे व धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देशात पोचलंय. प्रशासकीय अधिकारी सुद्धा परळीमध्ये किरणजी गीते साहेब असतील, विश्वास मुंडे साहेब असतील यांनी पोहोचवलंय. पण खऱ्या अर्थानं उद्योग क्षेत्रामध्ये परळीची ओळख फक्त महाराष्ट्रात नाही, पर फक्त भारतात नाही, तर संपूर्ण जगात पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते भरत गीतेच्या माध्यमातून झालेले मित्रांनो. आणि अशा या परळीच्या सुपुत्राचा संवादाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. भरतचा प्रवास जर सांगायचा झाला तर आता तुम्ही त्या चित्रफितीमध्ये पाहिलं, सी ओ ई पी कॉलेजमध्ये त्यांनी मेटलर्जीमध्ये इंजिनिअरिंग केलं, भविष्यातलं शिक्षण जर्मनीमध्ये जाऊन घेतलं, बी एम डब्ल्यू आणि अशा अनेक दुसऱ्या एका कंपनीमध्ये त्यांनी अनुभव घेतला. परंतु नोकरीत भरत गीते रमले नाहीत. त्यांना आपल्या देशासाठी काहीतरी करायचं होतं, देशासाठी योगदान द्यायचं होतं. आणि मला कौतुकानं सांगावंसं वाटतंय, गेली चौतीस वर्ष आपल्या संरक्षण क्षेत्रामध्ये आपले रणगाडे असतील, आपले हेलिकॉप्टर असतील, याचे स्पेअर पार्ट भारताला रशियासारख्या देशातून घ्यावे लागायचे मित्रांनो. परंतु चौतीस वर्षाचा संघर्ष भरत गीतेच्या कंपनीनं थांबवून आता भारताच्या संरक्षण क्षेत्रातले स्पेअर पार्ट हे भारतात बनवण्याचं काम तोरल इंडिया कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणजे भारताचं परावलंबित्व संपवलंय. भरत गीते इथंच नाही थांबले. दोन हजार वीसला नरेंद्र मोदींनी भारताच्या फक्त प्रमुख तीस उद्योगपतींना बोलवलं होतं. अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी उद्योगपतींशी चर्चा करण्यासाठी मोदींनी एक परिसंवाद आयोजित केला होता आणि या संवादासाठी सुद्धा त्या तीस उद्योगपतींमध्ये आपला जीवाभावाचा माणूस भरत गित्ते सुद्धा होता. ही खऱ्या अर्थानं आपल्या परळीकरांसाठी कौतुकाची बाब आहे. राजनाथ सिंग देशाचे संरक्षण मंत्री यांनी सुद्धा भरतजींच्या योगदानाबद्दल त्यांना पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. अशा ह्या महान व्यक्तिमत्वाचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही आम्ही इथं जमलेलो आहोत. तरी मी सर्वांचा जास्त न वेळ घेता भरतजीच्या भविष्याच्या काळासाठी शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर पवन सरांनी उल्लेख केलाच, परळीच्या प्रभू वैद्यनाथाच्या नगरीचं नाव आता उद्योग क्षेत्रामध्ये जागतिक पातळीवरती ज्यांनी नेलं ते श्री भरतजी गित्ते. हा पराक्रमी उद्योग क्षेत्रामधला हा प्रवास आपला असाच वृद्धिंगत होत जावा हीच प्रभू वैद्यनाथांच्या चरणी प्रार्थना. आता आपण प्रत्यक्ष मुलाखतीकडे वळणार आहोत. बाजीराव भैया धर्माधिकारी आणि प्राध्यापक डॉक्टर राजकुमार यल्लावाड सर हे आता भरत गित्ते साहेब यांची मुलाखत घेणार आहेत. मी बाजीराव भैया आणि यल्लावाड सर यांना विनंती करतो, कृपया या मुलाखतीस आता आपण प्रत्यक्ष प्रारंभ करावा.
हे घ्या, एक्सचेंज करू आपण, घ्या.
हॅलो, प्रेरणादायी मुलाखत.
हॅलो.
सर भैयाजी,
हॅलो.
हॅलो हॅलो.
सर्वांना तीन नको, कोलॅबरेशन करू.
नाही नाही, झाले, सुरू झाले तिन्ही माईक.
सर्वांना सर्वप्रथम सर्वांना सर्वप्रथम सहस्नेह नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची नुकतीच दावोस येथे जागतिक आर्थिक परिषदेमध्ये भरतजी गित्ते साहेबांची भेट झाली. त्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये जवळपास पाचशे कोटीचा सामंजस्य करार त्यांनी महाराष्ट्रासोबत केला. त्यांच्या या उभारणीमध्ये तौरल इंडिया कंपनी या कंपनीचा अनन्यसाधारण असा मोलाचा वाटा आहे. खरं तर ही आम्हा परळीकरासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. परळीच्या मातीत वाढलेले, अगदी परळीच्या जवळ नंदागावचे रहिवासी असलेले आणि ज्यांचं व्यक्तिमत्व परळीच्या मातीमध्ये खुललं फुललं बहरलं आणि सरस्वती महाविद्यालयातून शिक्षण घेत पुढे गेलेले असे भरतजी गित्ते आज आंतरराष्ट्रीय स्तरावर एक ख्यातनाम उद्योजक म्हणून सर्वपरिचित झालेले आहेत. अकरा कर्मचाऱ्यापासून सुरुवात झालेली त्यांची कंपनी आज जवळपास आठशे प्लस लोकांना रोजगार देते. हा आपल्या परळीच्या मातीतील कोहिनूर हिरा आहे, ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर एक वेगळी प्रत्यगात्म ओळख निर्माण केलेली आहे. सर नमस्कार. आपली मुलाखत घेत असताना आम्हाला पुन्हा एकदा मनस्वी आनंद होतोय, कारण सर्व परळीकरांच्या साक्षीने आम्ही आपली मुलाखत घेतो आहोत. आज जी तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे आणि आपल्याला भारताचा ॲल्युमिनियम मॅन म्हणून ओळखलं जातं, ही ॲल्युमिनियम मॅन म्हणून ओळखण्यामध्ये आपल्या तौरल इंडिया कंपनीची भूमिका नेमकी काय?
गुड मॉर्निंग, नमस्कार. अ, सर्वप्रथम प्रभू वैद्यनाथ जींच्या दर्शन घेतो. माझ्या स्वर्गवासी वडिलांचं, दादांचं स्मरण करतो. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या आठवणींना उजाळा देतो. अ, मी मनापासून आपण सर्वांचं धन्यवाद मानतो. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये अ, आमचे मित्र तरुण तडफदार माजी नगराध्यक्ष भैयाजी धर्माधिकारी असतील, यल्लावाड सर असतील, अ, कैलास तांदळे, माझे वर्गमित्र माजी नगरसेवक पवन मुंडे, अ, जितू नवाडे, त्याचबरोबर नितीन आडे पवार आणि अनेक अनेक असंख्य मित्रांनी हा एक वेगळा उपक्रम घ्यायचा ठरवलं. अ, त्याचबरोबर सरस्वती शाळेतल्या सर्व माझ्या शिक्षकांना मी नमस्कार करतो, त्यांच्याकडनं त्यांचा आशीर्वाद घेतो. अ, माझे सर्व वर्गमित्र, शाळेतले बॅचमेट आज इथं उपस्थित झाले. त्याचबरोबर तौरल इंडिया कंपनीचे माझे सहकर सहकारी कर्मचारी ते पण आज इथं उपस्थित आहेत. माझी आई पण आज इथं उपस्थित आहे. आमच्या घरामध्ये एक लग्नकार्य आहे, तरीसुद्धा वेळात वेळ काढून आज ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा ठरवला. कारण त्याचं कारण एकच होतं, मला डावोसच्या माझ्या पाचशे करोडच्या एम ओ यूबद्दल परळीकरांनी तो एवढा उचलला, मीडियानी त्यानंतर उचलला, कारण परळी बीड या भागामध्ये आज वातावरण थोडंसं खराब झालेलं आहे, त्यामध्ये काहीतरी डायव्हर्जन देता येईल का, हा त्याच्या मागचा उद्देश होता. मी जर त्याला काही क्षणासाठी सुद्धा जर डायव्हर्जन दिला असेल तर मी स्वतःला भाग्यवान मानतो.
परळीसारख्या छोट्याशा गावातनं जेव्हा बाहेर पडलो तेव्हा कधी ॲल्युमिनियम मॅन दिसला नव्हता, पण काहीतरी करायचं ही जिद्द आणि चिकाटी मनात नेहमीच होती. तर प्रश्न आपले लहान असतील, उत्तर लांब असतील, त्यालाच आपण संवाद म्हणतो. तुम्हाला मध्ये जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. ॲल्युमिनियम मॅन हा कसा बनला याच्या मागची जी छोटीशी स्टोरी आहे त्याची सुरुवात अशी करतो. जर्मनीला गेल्यानंतर उद्योग उभा करायचा आहे याचं बाळकडू जे आहे किंवा याचा जो एक आदर्श जो आहे तो माझ्या मोठ्या भावाकडनं घेतला. वडील उद्योजक म्हणूनच स्वर्गवासी झाले, पण शेतकरी ह्या कुटुंबात आले होते, पण तरी पण शेतकरीच होते. उद्योग म्हणजे काय फार मोठा उद्योग आमचा काय फार मोठा करोडोंची उलाढाल नव्हती. भावाची मात्र, मोठ्या भावाची रामभाऊची इच्छा असायची की भरत हा फॉरेनमध्ये गेला. भरत बारावी पास पण झाला नव्हता, त्याच्या आधीच म्हणायचा फॉरेनला गेला. फॉरेनचं तिकीट काढलं की नाही की लगेच म्हटलं तो हा उद्योग आणणार आहे तिकडून. भावाच्या ह्या स्वप्नांना कुठेतरी प्रत्यक्षात रूपांतरित करण्यासाठी हा भरत ॲल्युमिनियम मॅन झाला असं मला वाटतं.
भरतजी, नुकताच तुम्ही दावोसमध्ये एक सामंजस्य करार केलात, एक एम ओ you sine केलात आपल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये. हॅलो, नुकताच दावोसमध्ये आपण एक एम ओ you sine केला, एक सामंजस्य करार तुम्ही साईन केला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये. तर नेमका हा एम ओ यू काय आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील जनतेला याचा काय फायदा होणार आहे आणि याच्यामध्ये किती रोजगार उपलब्धी होणार आहे?
हे बघा, बऱ्याचशा वेळा एम ओ यू जेव्हा साईन होतात ते फक्त सामंजस्य करार असतात. त्याच्यामध्ये आपण सर्व ज्ञात आहात, माझे आप्तमंडळी असतील, माझे मित्र असतील, माझे हितचिंतक डॉक्टर्स बरेचसे इथं आहेत, उच्च शिक्षित लोक आहेत, शिक्षक आहेत, ज्यांच्यापासून आपण शिकून मोठे झालो. आपण जरी हार्वर्ड बिझनेस स्कूलमधनं त्या अस्खलित इंग्रजी शिकली तरी देशपांडे सरांची इंग्रजी म्हटलं की थरथर कापायचं, कारण असं वाटायचं की देशपांडे सर बोलल्यानंतर कुठला तरी क्रिकेटचा कॉमेंट्रेटर बोलतो की काय. तर करार होत असतात पण ते रूपांतरित होणं गरजेचं आहे. असे मोठे मोठे करार होतात. मी आपला लहाना करार करत असतो. पाचशे कोटीचा करार आहे हा, तसा लहाना नाही आहे, पण उद्योगासाठी जेव्हा तीन लाख कोटी कुणीतरी स्टीलचा प्लांट करते त्यापुढे पाचशे काहीच नाही आहेत. पाचशे कोटीचा हा करार आहे. अहिल्यानगर येथील सुपा या औद्योगिक वसाहतीमध्ये बाराशे लोकांचा रोजगार उपलब्ध करू अशी आपण एक शासनाला हमी दिलेली आहे.